श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. थोड्याच दिवसांमध्ये होळी हा सण येणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या राखेचे अचूक उपाय सांगणार आहे. फक्त वर्षातूनच हा उपाय जो आहे तर तो करता येत असतो. होळी हा सण वर्षातून एकदा येत असतो आणि होळीची जी रात्र आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते. होळीच्या रात्री जर आपण काही उपाय केले, काही तोडगे केले तर याचे फळ आपल्याला निश्चित स्वरूपाने मिळत असते. तर असे काही होळीच्या राखेचे जे उपाय आहेत तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. होळी हा जो सण आहे तर या दिवशी काही भागामध्ये रंगाची उधळण केली जाते तर काही भागांमध्ये या दिवशी होलिका दहन केले जाते आणि त्यासोबत रंगांची उधळण सुद्धा केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये होळीच्या दिवशी होलिका दहन केले जाते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते आणि रंगपंचमीच्या दिवशी एकमेकांना रंग लावले जातात. परंतु काही भागांमध्ये होळीच्या दिवशी होळी दहन सुद्धा केले जाते आणि याच दिवशी रंग सुद्धा खेळले जातात. तर अशा या होळीच्या रात्री आपल्याला होळीच्या राखेचे काही उपाय करायचे आहेत. पण त्यापूर्वी आपण हे पाहूया की होळी या सणाचे महत्त्व काय आहे, यामागे नेमकी कथा काय आहे हे आपण थोडक्यात पाहूया. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. त्याने तपस्या करून ब्रह्माजींकडून वरदान प्राप्त केले केले होते की कोणी त्यास मारू शकणार नाही. संसारातील कोणताही जीव, राक्षस, मनुष्य, देवदेवता त्याला मारू शकणार नाहीत आणि तो दिवसा मरणार नाही, तसेच तो रात्रीसुद्धा मरणार नाही. ना धर्तीवरती त्याला मरण येईल ना आकाशामध्ये तो मरेल, शस्त्र अस्त्राने सुद्धा तो मरणार नाही. तर असे वरदान त्याला मिळाले होते आणि हे वरदान प्राप्त केल्यानंतर तो खूप क्रूर बनला होता. त्याच्या पोटी प्रल्हाद नावाचा मुलगा जन्माला आला आणि तो विष्णू भक्त होता. प्रल्हादाचा भगवंतावरती अतूट विश्वास होता आणि हिरण्यकश्यपला वाटायचे की प्रल्हादाने माझी सोडून इतर कोणाची स्तुती करू नये, परंतु प्रल्हादाने हे अमान्य केले. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केले पण तो अयशस्वी झाला आणि शेवटी त्याने त्याची बहीण होलिका हिची मदत घेण्याचे ठरवले. होलिका जी होती तर तिला असा वर मिळाला होता की तिचे अग्नीमध्ये काहीही नुकसान होणार नाही, म्हणजे अग्नीपासून तिला काहीही धोका नाही. म्हणून हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मांडीवरती बसवून होलिकेला अग्नीमध्ये प्रवेश करण्याला सांगितले. तिने तसे केले, परंतु विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद जो आहे तर तो वाचला आणि होलिका मात्र भस्म झाली. आणि तेव्हापासूनच होळीचा जो सण आहे तर तो साजरा केला जाऊ लागला. आणि त्यानंतर काही वर्षांनी विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध केला. तर अशा प्रकारे वाईटाचा जो काही होता तर तो अंत झाला आणि म्हणूनच होळी जो सण आहे तर तो वाईटाचा चांगल्यावरती विजय तर याचे प्रतीक मानला जातो. आता या दिवशी आपल्याला होळीच्या राखेचे काही अचूक उपाय करायचे आहेत. होळीची जी राख असते, जेव्हा आपण होलिका दहन करतो यानंतर जी त्या होळीची रक्षा असते तर या राखेला यज्ञाच्या राखे इतकेच पवित्र मानले जाते. बघा, जेव्हा आपण कोणताही यज्ञ करतो त्याची जी राख आहे तर तिला आपण खूप पवित्र मानत असतो, तेवढेच महत्त्व या होळीच्या राखेला सुद्धा आहे. जेव्हा होळी दहन आपले पूर्ण होईल आणि यानंतर होळी जेव्हा शांत केली जाते तेव्हा या दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर ह्या जी होळीची राख आहे तर ती तुम्ही खेळू सुद्धा शकता. म्हणजे होळीच्या राख जी आहे तर ती एकमेकांना लावून या रंगांची होळी खेळली जाते किंवा या राखेमध्ये काही रंग मिक्स केले जातात आणि हे रंग सुद्धा एकमेकांना लावले जातात. ही राख जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर तुम्ही जर कोपऱ्यामध्ये टाकली किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक कोपऱ्यामध्ये जर ही राख ठेवली एखाद्या वाटीमध्ये भरून थोडी थोडी जरी राख आपण आपल्या घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्या मुख्य दरवाजाबाहेर ठेवली तरीसुद्धा आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट बाधा आहे, निगेटिव्हिटी आहे तर ती नष्ट होत असते. त्याप्रमाणेच तुम्ही एक लाल कापड घ्या, थोडीशी चिमूटभर ह्या होळीची राख घ्या आणि ती तुम्ही एका डबीमध्ये भरा किंवा डबीमध्ये नाही भरली आणि ह्या लाल कपड्यामध्ये जरी बांधून ठेवली आणि जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवली तरीसुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न राहत असते. ही राख तुम्ही डबीमध्ये भरून जरी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवली तरी चालेल किंवा फक्त राख जरी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवली तरी सुद्धा चालेल. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. तसेच होळीची राख तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवा आणि तुम्ही ही जर रोज तुमच्या कपाळाला लावली तर तुमचे मानसिक तणाव जे आहेत तर ते दूर होत असतात. आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी जी आहे तर ती नष्ट होत असते. किंवा बाहेर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना सुद्धा या राखेचा टिळा जो आहे तर तो कपाळावरती लावू शकता. त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये सुद्धा या राखेची छोटीशी पुडी बांधून ठेवू शकता. होळीच्या राखेमध्ये आपण खडे मीठ आणि मोहरी थोडीशी टाकून ही राख जर आपल्या घरामध्ये ठेवली तर जेव्हा कोणाला नजर लागेल, बघा जेव्हा दृष्ट लागते तर तेव्हा तुम्ही जर या राखेने ती नजर उतरवली तर तो जो काही नजर दोष आहे तर तो निघून जातो. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर राख मिसळून जर आपण या पाण्याने आंघोळ केली तर आपली जी ग्रहांची स्थिती आहे तर ती मजबूत होते, बिघडलेले ग्रह जे आहेत तर ते सुधारतात. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत कोणी आजारी पडत असेल तर होळीची जी राख आहे तर ती त्या व्यक्तीच्या कपाळावरती आपल्याला एकवीस दिवस लावायची आहे आणि ही राख लावताना एकवीस सेकंद आपले जे बोट आहे तर ते त्या आजारी व्यक्तीच्या कपाळावरती ठेवायचं आहे. आजारी व्यक्ती स्वतःसुद्धा हा जो उपाय आहे तर तो करू शकते. म्हणजे काय करायचं, ही राख बोटाला लावायची आणि यानंतर एकवीस सेकंद हे जे बोट आहे तर ते कपाळावरती तसंच ठेवायचं आहे आणि असं आपल्याला सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. जे काही त्या व्यक्तीचं आजारपण आहे तर ते हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. त्याप्रमाणे तुमचा जर काही वास्तुदोष असेल, वास्तुशास्त्रानुसार जर तुमचे घर बनलेले नसेल तर घराचा जो आग्नेय कोपरा आहे तर या आग्नेय कोपऱ्यामध्ये ही होळीची राख ठेवावी. तर असे होळीच्या राखेचे साधे सोपे परंतु अचूक उपाय आहेत जे फक्त वर्षातून एकदा होळीच्या रात्रीच करता येतात.